नमस्कार, Sanatan Shastraमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, सद्गुरू.
हो, गुरुतत्व.
आपल्याला त्यांची गरज आहे का? आणि असल्यास या आधुनिक जगात जिथे माहितीचा एवढा म्हणजे पूर आलाय, तिथे खऱ्या गुरुला ओळखायचं तरी कसं?
बरोबर.
आणि समजा अजून कोणी भेटलं नाहीये, तर मग काय करायचं? साधना थांबवायची? यावर आज आपण चर्चा करूया.
अगदी योग्य प्रश्न आहे ते. कारण सनातन धर्मात गुरु म्हणजे काय म्हणतात त्याला, फक्त शिक्षक नव्हेत. हा मार्ग आहे अनुभवाचा, नुसत्या पुस्तकी ज्ञानाचा नाही. पुस्तकं ज्ञान देतात नक्कीच, पण अनुभवाच्या प्रवासातला जो प्रकाश आहे तो गुरूंमुळे मिळतो. ते शास्त्र आणि अनुभूती यांना जोडणारा एक पूल आहेत असं म्हणायला हरकत नाही.
पण अनेकांना असं वाटतं की ठीक आहे, ज्ञान महत्वाचं आहे, पण ते स्वतःच्या प्रयत्नांनी मिळू शकतं, मग मध्ये गुरु कशाला?
प्रयत्न तर हवेतच, पण आपलं मन, आपला अहंकार इतका चलाख असतो ना की तो सहज फसवतो. सद्गुरू एका आरशासारखे काम करतात. आपलं खरं रूप, आपल्या मर्यादा ते स्पष्टपणे दाखवतात. आणि शिवाय हे ज्ञान परंपरेतून येतं.
परंपरा म्हणजे फक्त एकामागे एक गुरूंची साखळी असं काही?
नाही, त्याहून खूप जास्त हे ते. परंपरा म्हणजे फक्त इतिहास नाही, ती एक जिवंत वाहिनी आहे ज्ञानाची आणि ऊर्जेची. हे ज्ञान अनेकदा शब्दांच्या पलीकडचं असतं. ते गुरूंच्या सानिध्यात, त्यांच्या मौनातून, दीक्षेतून मिळतं. बघा ना, शंकराचार्यांना सुद्धा गोविंदपादांसारखे गुरु लाभले होते. साधनेच्या मार्गात अनेक मोह असतात, चुकीच्या कल्पना आड येतात. अशा वेळी गुरु होकायंत्रासारखे दिशा दाखवतात. मुळात गुरु शब्दाचा अर्थच आहे, गु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे नाहीसा करणारा.
अच्छा, अंधार दूर करणारा.
हो, ते बाहेरून काही नवीन देत नाहीत, तर आतलं जे असत्य आहे ते काढून टाकतात. मग सत्य आपोआप प्रकट होतं.
हे खरंच खूप महत्वाचं आहे. पण मग आजकाल इतके जण स्वतःला गुरु म्हणवतात. आदी शंकराचार्यांनी काही सांगितलंय का? म्हणजे खऱ्या सद्गुरूंच्या खुणा काय, कसं ओळखावं?
हो, नक्कीच. आदी शंकराचार्यांनी विवेक चूडामणीमध्ये अगदी स्पष्ट सूत्र दिलंय.
काय आहे ते?
शांतो दांतः परिज्ञातः श्रोत्रियो ब्रह्मनिष्ठः. यात सगळं आलं आहे.
शांतो, दांतः, हे शब्द थोडे समजावून सांगाल का? म्हणजे नक्की काय गुण आहेत हे?
हो, शांत म्हणजे त्यांच्या सान्निध्यात, त्यांच्या प्रेझेन्समध्ये एक नैसर्गिक शांतता जाणवते. अहंकाराचा लवलेशही नसतो त्यांच्या बोलण्यात, वागण्यात. दांत म्हणजे इंद्रियांवर पूर्ण ताबा, संयम. प्रसिद्धी, पैसा, मान सन्मान याच्या मागे ते नसतात. साधं जीवन जगतात. परिज्ञाता म्हणजे केवळ पांडित्य नाही, तर त्यांना सत्याचा प्रत्यक्ष अनुभव असतो, आत्मज्ञान.
म्हणजे एक्सपिरियन्शियल नॉलेज.
अगदी. श्रोत्रिय म्हणजे श्रुती, म्हणजे वेद, उपनिषद आणि स्मृती म्हणजे गीता, धर्मशास्त्र यांचं सखोल ज्ञान असतं आणि त्याचा योग्य अर्थ लावण्याची क्षमता असते.
आणि शेवटचं?
ब्रह्मनिष्ठा.
हो, आणि सर्वात महत्त्वाचं ब्रह्मनिष्ठा, म्हणजे ते सतत ब्रह्मामध्ये, त्या अंतिम सत्यात स्थिर असतात. अद्वैत जाणीवेत ते जगत असतात.
हे गुणधर्म ऐकायला खूप आदर्श वाटतात, पण प्रत्यक्ष अनुभवात काही साध्या खुणा आहेत का ज्यांनी ओळखायला मदत होईल?
आहेत ना. खरा गुरु म्हणजे आपल्या आत्म्याचं प्रतिबिंब वाटतो. ते तुम्हाला प्रभावित करायचा प्रयत्न करत नाहीत. त्यांच्याजवळ गेल्यावर मनातले प्रश्न हळूहळू शांत होतात, विरघळून जातात. त्यांच्याबद्दल एक नैसर्गिक आदर वाटू लागतो. ते स्वतःला मोठे म्हणवत नाहीत, पण त्यांच्या अस्तित्वातच ती उंची जाणवते.
आणि याच्या अगदी विरुद्ध म्हणजे जे फसवे गुरु असतात त्यांना कसं ओळखायचं? काही धोक्याचे इशारे, कारण यामुळेच लोकांचा विश्वास उडतो कधीकधी. बरोबर. काही रेड फ्लॅग्स नक्कीच लक्षात ठेवावेत. जे स्वतःला एकमेव मार्ग किंवा देवदूत वगैरे सांगतात त्यांच्यापासून सावध राहावं. सत्य कुणा एकाची मक्तेदारी नाही.
जर एखादा आश्रम किंवा संस्था फक्त महागड्या रिट्रीट्सवर, दिखाऊपणावर आणि पैशांवर चालत असेल, जिथे त्याग, शरणागती यावर भर नसेल, तर तो एक स्पिरिच्युअल ब्रँड असू शकतो, गुरु नाही.
म्हणजे नुसता करिश्मा असून उपयोग नाही.
नाही. ती आंतरिक स्थिरता, ती शांतता हवी, ती स्टिलनेस महत्वाची आहे.
अजून काही?
हो, मान्यताप्राप्त परंपरेशी संबंध नसणं हेही एक लक्षण असू शकतं. किंवा त्यांच्या बोलण्यात फक्त हुशारी, विनोद असेल, पण ते चैतन्य नसेल. आणि सर्वात महत्त्वाचं, जिथे प्रश्न विचारायला बंदी आहे, जिथे चिकित्सा करायला प्रोत्साहन नाही, तो मार्ग सत्याचा असू शकत नाही.
काय?
तो एक पंथ म्हणजे कल्ट असू शकतो. आपल्या परंपरेत तर संवादाला किती महत्त्व आहे. बघा, अर्जुनाने कृष्णाला किती प्रश्न विचारले.
हे अगदी पटतंय. म्हणजे प्रश्न विचारण्याची मुभा हवीच.
नक्कीच. पण मग अनेकांचा अनुभव असतो की त्यांना अजून असा कोणी सद्गुरू भेटलेला नाही. मग अशांनी काय करावं? म्हणजे निराश व्हावं का?
अजिबात नाही. ही खूप सामान्य स्थिती आहे. कदाचित साधकाची आंतरिक तयारी अजून व्हायची असेल.
तयारी.
हो, एक प्रसिद्ध म्हण आहे, शिष्य तयार झाल्यावर गुरु प्रकट होतात.
ऐकलंय हे.
याचा अर्थ ते आधीपासूनच असू शकतात, पण त्यांना ओळखण्याची आपली दृष्टी, आपली पात्रता तयार नसते अजून.
मग ही तयारी कशी करायची? सद्गुरू मिळेपर्यंतचा काळ कसा वापरायचा? काय करावं साधकाने?
यासाठी तीन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. एक, शिक्षण, हाच गुरु. उपनिषद, भगवद्गीता, विशेषतः अध्याय 2 आणि 18, विवेकचूडामणी, अष्टावक्र गीता यांचा अभ्यास करावा. नुसतं वाचन नाही, तर चिंतन.
कॉन्टेम्प्लेशन.
चिंतन महत्वाचं. दोन, मौन हा पहिला शिक्षक. रोज थोडा वेळ शांत बसावं, श्वासावर लक्ष ठेवावं, याने मनातला गोंधळ कमी होतो आणि सत्य ऐकण्याची क्षमता वाढते.
आणि तिसरं?
तिसरं, आंतरिक शुद्धी. प्रामाणिकपणे सत्याची तीव्र आस, म्हणजे मुमुक्षुत्व जोपासावं.
मनातला राग, द्वेष, लोभ अशा अशुद्धी कमी करण्याचा प्रयत्न करावा, ज्याला मलक्षय म्हणतात. आणि विचारांची चंचलता कमी करून स्थिरता साधावी, म्हणजे विक्षेपनाश. ही तयारीच गुरूंना ओळखायला मदत करते.
म्हणजे बाहेर गुरु शोधण्याआधी आतमध्ये स्वतःवर काम करणं खूप गरजेचं आहे.
अगदी बरोबर. एका सुंदर विचाराने सांगायचं तर असं म्हणतात की बाहेरचा गुरु पद्धत देतो, आतला गुरु प्रेरणा देतो आणि परमगुरु म्हणजे ते अंतिम सत्य, मोक्ष देतं आणि साधकाला स्वतःमध्ये सामावून घेतं.
वाह, खूपच छान. तर मग सद्गुरू मिळेपर्यंत सत्याच्या मार्गावर प्रामाणिकपणे चालत राहणं, शास्त्रांचा अभ्यास करणं, निस्वार्थ सेवा, ध्यान करणं, म्हणजे स्वतःला तयार ठेवणं हेच महत्वाचं.
हो, कारण तुमची ही तयारीच कदाचित गुप्त रूपात तुमचा गुरु असू शकते.
नक्कीच. आजच्या या गुरुतत्वावरील चिंतनाने साधनेला एक नवी दिशा मिळो हीच आशा.
नक्कीच.
जर हे विचार आपल्याला मार्गदर्शक वाटले असतील तर या चर्चेला नक्की लाईक करा, इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि हो, Sanatan Shastrala सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि तुमच्या आयुष्यात गुरूंचं काय स्थान आहे किंवा सद्गुरूंच्या शोधात तुम्हाला काय अनुभव आले हे खाली कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आम्हाला वाचायला आवडेल.
धन्यवाद.
धन्यवाद.